मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 6 सध्या चांगलाच गाजत आहे आणि असे असतानाच आता या घरामध्ये नवी एंट्री पाहायला मिळणार आहे. लवकरच बिग बॉस मराठी 6 मध्ये बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता सुरज चव्हाण हा त्याच्या पत्नीसह दिसणार आहे. सूरजने अलीकडेच पत्नी संजनासह एक मुलाखत दिली. या मुलाखतीत ते दोघे जोडीने बिग बॉस मध्ये जाणार असल्याचा खुलासा त्याने स्वतः केला आहे. गेस्ट म्हणून त्यांना बिग बॉस मराठीकडून आमंत्रण दिलं आहे. सूरज म्हणाला, बिग बॉसने बोलवलं आहे म्हटल्यावर जाणारच ना. म्हणजेच सूरज लवकरच बिग बॉस मराठी 6च्या घरात पाहायला मिळू शकतो, ते सुद्धा पत्नीसोबत. कदाचित तो भाऊच्या धक्क्यावर येऊ शकतो आणि त्यानंतर घरात जाण्याची संधी त्याला मिळेल. मात्र तो फक्त पाहुणा म्हणून जाणार आहे हे त्याने आधीच स्पष्ट केलं आहे. मात्र सूरज चव्हाण बिग बॉस मराठीमध्ये जाणार असल्याचं कळताच त्याचे चाहते प्रचंड उत्सुकतेने आगामी भागाची वाट पाहत आहे. तर बिग बॉस मराठी 6 बाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.